मित्रांनो, आजच्या काळात तुम्ही केळीला पिकवण्यासाठी मोठमोठाले ए सी चेंबर बघितलेले असतील आणि आजकाल फास्टमध्ये केळी पिकवायची जी प्रोसेस आहे ती चालू असते, चांगल्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. परंतु जुन्या काळात पारंपरिक पद्धतीने केळीला कशा प्रकारे पिकवत होते हे तुम्हाला माहीत आहे का? तर आपण याच क्युरिओसिटीने, याच पद्धतीने पारंपरिक पद्धतीने केळी आपण कशी पिकवली जात होते, भट्टी लावून केळीचं जे पिकवण्याचं जे शास्त्रशुद्ध आणि केमिकल मुक्त जे आपण जी पद्धत होती तीच आपण एक क्युरिओसिटी झाली आणि चला म्हणलं आपण जुन्या पद्धतीने केळी कशा पद्धतीने पिकवायची तर आपण ते करून बघूया. आणि जुन्या माणसाला सोबत घेऊन आपण काल काल परवा दिवशी भट्टी लावली आणि आज मी तुम्हाला तिथेच घेऊन जातो. आणि चला आता आपण जुन्या काळात केळी आजच्या म्हणजे आधुनिक युगात आपण असताना सुद्धा एक रोगमुक्त केळी कशा पद्धतीने पिकवलेली खायची आणि ती पिकवण्याची जी पद्धत आहे ती आपण बघायला जाणार आहोत. तर चला तुम्हाला जुन्या काळात नेतो. तर आता बघू शकतात मित्रांनो, यामागे कशा प्रकारचं सायन्स लपलेलं आहे. तर बघा, सुरुवातीला आता ह्या केळीच्या खाली पाने टाकले, त्याच्यावर कच्ची केळीचे जे आपल्याला हार्वेस्टिंगला जे केळे आले, जे बनानाज आले ते त्याच्यावर ठेवले, त्याची थप्पी ठेवली, त्याच्यावर केळीचे पानं टाकले आणि शेण आणि मातीने ह्याला सारून घेतलं. आणि इथे एक आता हे मडकं गाडगं तुम्ही जे काय म्हणतात ते ठेवलेलं आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये गौऱ्या आणि लाकडाचे तुकडे टाकलेत आणि भुसा टाकलाय लाकडाचा. म्हणजे हे काय तर सारखं धुपत राहतं. आणि ह्याच्या मागचं सायन्स बघा, ह्याची गरमी मध्येच लागते, धुपण बाहेर जातं आणि त्या गरमीनं एक तीन ते चार दिवसात सगळे केळं आपले पिकायला लागतात. किंवा सुरुवातीला समजा आपण ह्याच्यामध्ये शंभर डझन ठेवले, एक पन्नास डझन ठेवले, त्याच्यात अर्धे पिकतात, अर्धे अजून दुसऱ्या दिवशी पिकतात. तर हे त्यामागचं सायन्स आहे. आणि तुम्हाला आता ॲक्च्युअल फुटेज बघायचे हे कसं लावलंय, तर चला तुम्ही आता या जुन्या काळामध्ये.